विविधोद्देश सहकार संघाने सभासदांचे हित जोपासले, सचिन खोत यांचे प्रतिपादन. माजी मंत्री वीरकुमार पाटील यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली संस्थेने पारदर्शक आणि लोकाभिमुख कारभार केला आहे. पन्नास लाखावर खर्च करून संस्थेने सुसज्ज आणि उत्कृष्ट इमारत साकारली आहे. संस्थेने नेहमीच सभासदांचे हित जोपासले असल्याचे प्रतिपादन ग्रामपंचायत सदस्य सचिन खोत यांनी काढले. कोगनोळी, ता. निपाणी येथील सहकार क्षेत्रात अग्रगण्य असलेल्या विविधोद्देश प्राथमिक ग्रामीण कृषी सहकार संघाच्या अठ्ठेचाळीसाव्या वर्धापन दिनप्रसंगी शुभेच्छा देऊन ते बोलत होते. संस्थेचे चेअरमन अनिल चौगुले आणि वैशाली चौगुले या दाम्पत्यांच्या हस्ते धार्मिक विधी व सत्यनारायण पूजा झाली. याप्रसंगी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी संस्थेस भेट देऊन शुभेच्छा दिल्या. यावेळी माजी ग्रामपंचायत अध्यक्ष ज्ञानेश्वर डांगरे, माजी ग्रामपंचायत उपाध्यक्ष तुकाराम शिंदे, युवा नेते प्रियम पाटील, सिद्धगोंडा खोत, विजय खोत, सरदार पोवाडे, केशव पाटील, मुरलीधर कोळेकर यांच्यासह अन्य मान्यवर, संस्थेचे सभासद, हितचिंतक व कर्मचारी उपस्थित होते.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत co op credit society limited, Kognoli, Marathi शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.